इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पीव्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय आले आहे। फर्निचर घेऊन ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमठ तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू फाय सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा नाईन फाय डबल एट फोर एट सेवन नाईन टू एट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा बाबा परब आणि शेवळकरची टीमी बाहेर आल्यानंतर निलेश राणेंनी स्पष्ट केलं की माझे माझा विषय नाही आहे तुम्हाला जर वाटली तर प्रे प्रेस त्याबाबत वाटलं तर तुम्ही पोलीस स्टेशनला द्या तक्रार किंवा पोलीस स्टेशनवर तुम्ही गुन्हा दाखल करा याचा अर्थ जे दोन नावं आपण घेतली ते निलेशचे कुठे असतात दहावे असतात उजवे असतात की कोणाबरोबर असतात हे सर्व जनतेला माहिती आहे जर निलेश राणे जर स्वतःला म्हणत असेल की ती क्लिप माझी नाही तर चिपळूण मधल्या या संदीप सावंतची ही क्लिप राजकारण खेळलं नाही उपस्थित राहिला चिपूळ तालुका अध्यक्ष संदीप सावंतला माजी खासदार निलेश राणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून अमानुष मारहाण करण्यात आले असून फक्त सुदैव म्हणून आपले प्राण वाचल्याचं सावंत सांगतात मुंबई इस्पितळात भरती झालं तर आपल्या प्राण सुरु असल्याचं असल्याचं सांगतात चिपळूण येथे मराठी त्याचा मेळावा होता त्यासाठी काँग्रेसचे माजी खासदार निलेश राणे आलेले संदीप सावंत हे आईची तब्येत बरी नसल्यानं जाऊ शकले नाही त्याचाच राग म्हणा निलेश आपला यांनी आपल्या समर्थकांकडून सावंतांचं घर गाठलं घराखाली येऊन निलेश यांनी सावंत यांच्या काळामध्ये मारत गाडी रात्रभर मारहाण करत मुंबईला आणलं मुंबई देखील त्यांना एका खोलीत कोंडून लोखंडी रॉड हॉकी स्टिक बांबू अशा वस्तूंनी मार त्यांच्या टोक्याला गंभीर झाली श्रीरावर देखील जागाजोगी मारहाणीच्या खुणा दिसत आहेत आपल्या पतीचा रात्रभर शोध घेऊन देखील त्यांची काहीच खबर नाही मिळाला का सावंत यांच्या पत्नी शिवानी त्यांनी नारायण राणे यांचे दुसरे पुत्र आमदार नितीश राणे फोन करून माहिती देऊन येऊन सावंत यांना आपल्याला नारायण राहण्याची एकदा जेवढं भेटावं आणि एका शुल्क कारणावरून सामना करायचं काय अवस्था केली आहे ते आपण मरण्यापूर्वी येऊन पहावं अशी इच्छा सावंत यांच्याकडे केली वाला मार बार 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 हो। मार लो। लो दारू घेतली कशावर पाणी दिलं नाही हो भीम भागत होतो सीट मध्ये होता माझी विनंती राणे साहेबांनी मराठी बघू ते जाबे साहेबांनी जीव राधे साहेबांच्या मिसेस ला माझ्या मिसेस मी फोन केला पोलीसच्या शल्ले तक्रार करते म्हटल्यावर विनात काल पासून त्या अंधेरीच्या सिंधुदुर्गा भिडली आणि च्या धीरूभाई अंबानींच्या समोर त्या किडी के वरच्या केळींच्या किडी के मध्ये उठून गुडून ठेवून मार घर मारली रे कार्य काय कर मी माझे धरू नका कार्य करते तो इंजेक्शन बी नाही शिक्षण दिलेला आहे स्वतः निलेश राणेनी दोनदा तीनदा नव्हे शंभर वेळा मागील काढली माझ्या बायकोवर बलात्कार करणार म्हणून सांगितले जर का तक्रार दिली

की मी असं काही केलं नाही किंवा के माझ्याबरोबरचे कार्यकर्ते नाही पण निवडणूक झाल्यानंतर फक्त सावंत त्यांच्या असलेल्या समाजाच्या बैठकीला गेले नाहीत एवढंच कारण त्यांचं होतं म्हणून त्यांना मारहाण करून कशा पद्धतीने माणूस मारहाण केली गाडीतून कोंबून नेऊन त्यांना आपल्या असलेलं सिंधुदुर्ग भवन जे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ज लोकांसाठी जे केलेलं भवन त्या भवनमधल्या एका रूममध्ये घेऊन दररोज मारत होते नितेश श्रा, निलेश राणेनी स्वतःही मारलं हा त्यांच्या घरातला माणूस हा त्यांच्या निलेश राणेचं घरात जाणं येणं त्यांच्या एवढा जवळचा कार्यकर्ता असूनही त्या कार्यकर्त्याला तुझ्या बायकोवर बलात्कार करतो करीन अशा प्रकारचं सांगण्याची नीच कृती या ठिकाणी समोरचे उमेदवार वैभवनाकाच्या समोरचे उमेदवार असतील तर या लोकांना आणि या, या, या जनतेने आता अशा प्रकारचा जर आपल्याला उमेदवार किंवा दिलेला आहे त्याचा विचार करणे गरजेचं कर। आहे आज ही निवडणूक संपल्यानंतर हे दोन्ही जे आज कोणी बोललेले आहेत की कोणी कोणावर त्याची कंप्लेंट करा असं बोललेले आहेत त्यांची पण परिस्थिती अशी होऊ शकते हे मात्र सर्व जनतेने ध्यानात ठेवावं जे पैसे घेत आहेत कार्यकर्ते पैसे वाटत आहेत त्यांना पण अशा प्रकारचं होतं याबाबत पण या, या कृत्याबाबत नारायणानी आपला मुलगा आपला पुत्र कुठे एक्सपोज होऊ नये म्हणून सावंतला काही झालं नाही अशा प्रकारची गोष्ट सांगून व बात करून आपल्या मुलाला वाचवून आपण धोतर असं त्यावेळी घेऊन देऊ त्याचप्रमाणे म्हणजे कोणाला मारहाण झाल्यानंतर प्रकारे खोटं बोलतात बाळा बाळाचा त्यावेळी जळून मृत्यू झाला त्यावेळी पण बाळाबंधू मोबाईलच्या स्फोटनी जळले अशा प्रकारचं सांगून लोकांना अचंबित केलं लो। होतं म्हणजे याचा अर्थ आम्ही जे धूतराष्ट्र नारायणांना सातत्याने बोलतो आहे मुलांसाठी किती आपण बाजू घेणार आहात आणि मुलांनी काही केलं तरी माझा बाबल्या दुसरा तो कार्ट्या हे जर नारायणांचं ना यांचं असलेल्यामुळे आज या मालवण मतदारसंघातील जनतेने लक्षात ठेवलं पाहिजे की अशा प्रकारचा उमेदवार अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांवरती आया बहिणीवरून किंवा आपल्या बायकोवर बलात्कार करतो म्हणून अशा प्रकारचा सांगण्याचा प्रयत्न केला जातो आहे ते आज आपण संदीप सावंतच्या वाक्यातून ऐकलेलं आहात पण एक साधा म्हणजे एवढ्या प्रकारची अमानुष मारणात करण्याची गरज काय होती आणि कोणत्या कारणासाठी होती ते निलेश राणेलाच माहिती होती आज असे प्रकार अनेक झालेले आहेत अनेक ठिकाणी घडलेले आहेत पण त्या प्रकार त्या त्या ठिकाणी भीतीने लोकांनी घाबरून दाबून ठेवलेले आहेत आताही ज्या ठिकाणी जे पैसे वाटत आहेत निलेश राणेंचे म्हणून पैसे वाटत आहेत ते पैसे वाटणाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे मी अनेक वेळा दो सांगतोय दोन हजार चौदाची जी निवडणूक कोणाची बोटं तोडली कोणाचं काय केलं त्या प्रकार तेवीस तारखेनंतर घडण्याची शक्यता आहे त्यामुळे पोलिसांना पण आम्ही त्या माध्यमातून बोलतो ते त्यांच्याबरोबर काम करणारे सर्व जे आमचे सहकारी आहे जुने आम्ही तरी जिल्ह्यातले आहोत ते, हो, ते सहकारी आहेत त्यांना पोलिसांनी निवडणुकीनंतर प्रोटेक्शन द्यावं ही हो। मी त्यांचा एक जुना सहकारी म्हणून त्यांनी आपल्या माध्यमातून एस पीना विनंती करत आहे कारण ह्या माणसांची उद्या काय करतील आणि काय नाही पडल्यानंतर ते जनतेला माहिती आहे म्हणूनच आज बाप त्यांच्याबरोबर फिरतो आहे आणि बाप शांत करण्याचा प्रयत्न करतो आहे हे निवडणुकीपुरतं शांतता आहे पण निवडणुकीत पडल्यानंतर ती शांतता अजून उद्रे होईल आणि एक एक कार्यकर्त्यांना झोडायला सुरुवात करतो